गौराया गेल्या, गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आणि आता वेध लागतात ते म्हणजे नवरात्रीचे. आता नवरात्र म्हटल्यानंतर खूप असते धमाल, मजा, मस्ती, सोबतच 9 दिवसाचा उपवास. हा 9 दिवसाचा उपवास आहे ना फार गमतीशीर असतो बरं का. म्हणजे बघा ना, दशमी आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी खूप वेगवेगळ्या भाज्या. आता भाज्या काय खूप सगळी व्हरायटी असते, पण भाज्यांसोबत खाण्यासाठी दशमीच खाल्ली जाते. मग ही दशमी करायची कसं, त्याचं पीठ कसं तयार करायचं? आणि मला असं वाटतं की प्रत्येक वर्षी न्यूज चॅनलवरती ही न्यूज नक्की येते की दशमीचं पीठ खाल्लं आणि विषबाधा झाली. हे कशामुळे होतं? कारण की जिथं मोठ्या मोठ्या कंपन्या असतात ना, तिथं हे पीठ तयार करताना स्वच्छतेची काळजी घेतली जात नाही. त्याचबरोबर अस्वच्छ भगर वापरली जाते पीठ तयार करण्यासाठी. तुम्ही आम्ही जेव्हा घरी हे पीठ तयार करतो ना, त्यावेळेस पूर्णपणे व्यवस्थित त्याची काळजी घेतली जाते आणि ते पीठ तयार करतो हायजीन अशा पद्धतीचं. तर तेच पीठ मी तयार करणार आहे तुमच्यासाठी. आणि हे पीठ जे आहे ना अतिशय उत्तम अशा पद्धतीचं आहे, कारण की बऱ्याचशा वेळेस काय होतं, दशमीचं पीठ ज्यावेळेस आपण ते थापायला घेतो ती दशमी चिरते, व्यवस्थित उचलता येत नाही किंवा ते पीठ लवकर इरी जातं. तर अशा पद्धतीचं काहीही होऊ नये याच्यासाठी योग्य वस्तूचं योग्य प्रमाण घेऊन हे पीठ मी तयार केलेलं आहे आणि जे की तुमच्या सगळ्यांसाठी मी अवेलेबल करून देत आहे. आता ही दशमी कशा पद्धतीची होतीये ते तुम्हाला दाखव. आपण तयार केलेलं दशमीचं पीठ, आता या पीठामधील आपण अगदी 2 दशम्या होतील एवढं पीठ इथं घेणार आहोत. हे पीठ मळण्यासाठी बऱ्याचशा जणी काय करतात, कोमट पाण्याचा वापर करतात, कारण की त्यांनी जे पीठ तयार केलेलं आहे ना त्याच्यामध्ये साबुदाण्याचं आणि भगरीचं योग्य प्रमाण नसतं, त्याच्यामुळे ती दशमी चिरते. आता इथं याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ देखील टाकून घ्यायचंय. बरेचसे जण टाकतात आणि काही जण टाकत सुद्धा नाही, पण दशमीच्या पिठामध्ये मी थोडंसं मीठ टाकते जेणेकरून दशमी चविष्ट लागते खाण्यासाठी. रेग्युलरपणे आपण ज्या पद्धतीनं भाकरीचं पीठ मळतो तशा पद्धतीनं हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचंय. थोडंसं खाली टाकून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता छान एकसारखी अशी ही भाकरी थापली गेलेली आहे, कुठेही चिरलेली नाहीये. एकदम पातळसर अशी आपण ही भाकरी थापून घेतलेली आहे. गॅसवरती आपण तवा गरम होण्यासाठी ठेवलेला होता आणि तवा चांगला गरम झाला की याच्यावरती ही भाकरी अशी सोडून घ्यायची. पाणी लावून घ्यायचं. हे दशमीचं पीठ तयार करण्यासाठी याच्यामध्ये आपण स्वच्छ भगर त्याचबरोबर साबुदाणा वापरलेला आहे आणि याचं प्रमाण जे आहे ना ते खूप जास्त महत्त्वाचं आहे. ते जर प्रमाण बिघडलं ना तर मग तुमची जी दशमी आहे ना ती थापताना सुद्धा चिरते आणि उचलताना सुद्धा तुटते. वरचं पाणी हलकं असं कोरडं झालेलं आहे, पलटी करून घ्यायची.
हे तुम्ही बघू शकता, छान अशी आपली ही दशमी भाजली गेलेली आहे. आपण तयार केलेलं हे पीठ आहे ना, ते पीठ जास्तीत जास्त 3 आठवडे ते 1 महिना आहे तसं व्यवस्थित राहतं. पण तिथून पुढेही जर थापताना तुमची भाकरी चिरायला लागली ना, तर तुम्ही हलक्या अशा कोमट पाण्याचा वापर करू शकता भाकरी थापण्यासाठी, मग चिरणार नाही. नवरात्रामध्ये 9 दिवसाचा उपवास असतो. दशमी बरोबर बऱ्याच वेगवेगळ्या भाज्या खाल्ल्या जातात, ज्याच्यामध्ये राजगिऱ्याची भाजी, काशीफळ भोपळ्याची भाजी, त्याचबरोबर बटाटा, भेंडी यासारखे अनेक पदार्थ आपण वेगवेगळ्या चवीचे करतो. पण सगळ्यांना आवडणारा पदार्थ तो म्हणजे ठेचा. आणि मी आज दह्यातला इन्स्टंट ठेचा तुम्हाला करून दाखवतीये. त्यासाठी इथं आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि या हिरवी मिरचीमध्ये एक पिकलेली मिरची मी आवर्जून घेतलेली आहे. त्याचबरोबर कच्चे शेंगदाणे, मीठ टाकून घेतेय. जर तुम्ही जिरं खात असाल तर तुम्ही याच्यामध्ये जिरं सुद्धा वापरू शकता. एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये हा ठेचा टाकून घ्यायचा आणि आता हा ठेचा आहे ना चांगला कोरडा होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. अगदी थोड्याच वेळेमध्ये तुम्ही बघू शकता मिरची, कच्चा शेंगदाणा छान व्यवस्थित असा परतला गेलेला आहे. सुटसुटीत असा हा ठेचा झालेला आहे. एक नंबर लागतो खाण्यासाठी. पण जर खाल्ला नसेल ना तर एकदा नक्की ट्राय करा. दशमी बरोबर खूप अप्रतिम असा हा कोरडा ठेचा लागतो. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. मस्त अप्रतिम असं लागत आहे. ही दशमी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर हे दशमीचं पीठ तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर माझं असं म्हणणं आहे की नवरात्रीच्या अगोदरच ऑर्डर करा, कारण की कमीत कमी 3 दिवस लागतात हे पीठ माझ्यापासून तुमच्यापर्यंत येण्यासाठी. आणि जास्तीत जास्त दिवस म्हणताल तर तुम्ही कुठे राहता, म्हणजे माझ्यापासून किती लांब अंतरावरती राहता याच्यावरती सुद्धा ते अवलंबून आहे. तर त्याच्यामुळे दिलेला जो नंबर आहे त्याच्यावरती लगेच कॉन्टॅक्ट करा.